Audio Jungle. Audio Jungle.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय! बोल बजरंग बली की जय! एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा! जय भवानी, जय शिवाजी! शिवाजी महाराज की जय!
आज आपण आपल्या गावातून आपल्या मराठी बांधवांसाठी उपोषणाला बसलेले जरांगे पाटील आणि त्याच्याबरोबर असलेले महाराष्ट्रातले तमाम आपले मराठा समाज उपोषणाला बसलेला आहे. आपल्याला आरक्षण मिळावं ह्यासाठी जरांगे पाटलांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आज आझाद मैदानावरती उपोषणाला बसले आहेत आणि त्यांनी एल्गार केलेला आहे की एक तर मी उपोषण ज्यासाठी केलेलं आहे, मराठ्यांसाठी आरक्षण घेऊन येईल, नाही तर माझं प्रेतयात्रा किंवा आनंदयात्रा दोन्हीतून एक मी घेऊन आल्याशिवाय राहणार नाही, असं त्यांनी चंग बांधलेलं आहे. आणि त्यासाठी माझ्या गावातून किंवा आपल्या गावातील आपले सगळे शेतकरी बांधव, मराठा बांधव यांनी सर्वांना तिथं बसलेल्या जे जे लोक बसलेल्या उपोषणाला त्यांना शिधा खाण्यासाठी चपाती, भाकरी, मिरची, कांदा हे थोरांदळे गावातून प्रत्येक नागरिकांनी आपला सिंहाचा एक खारीचा वाटा म्हणून आज मुंबई ह्या ठिकाणी पिकअप भरून पाणी आणि शिधा पाठवत आहे. तरी मी संपूर्ण गावातील नागरिकांचं आभार मानतो आणि सर्वांना अशीच सुबुद्धी द्यावी की आपल्या मराठी समाजाला आरक्षण मिळावं अशी मारुतरायाचरणी आपण सगळ्यांनी प्रार्थना करावी की आपल्या बसलेले जरांगे पाटील यांनी आपल्या महाराष्ट्रातून सरकारकडनं एक अशी एक घेऊन यावी की आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे आणि आपला मराठा समाज एक आनंदाने एक 8 दिवसात किंवा 4 दिवसामध्ये आनंदाने नाचला पाहिजे. त्यासाठी माझी सरकारला भूमिका विनंती आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये आमच्या मराठी समाजाला आरक्षण मिळावं ही माझी सरकारकडे हात जोडून विनंती आहे.
मराठा, एक मराठा.
29 ऑगस्ट रोजी आपल्या मराठ्यांचं दैवत या ठिकाणी मनोजजी जरांगे पाटील आझाद मैदानावर आपल्या ह्या मराठ्यांसाठी आरक्षण मिळवून देण्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर लाखो नाही कोट्यवधी मराठी तरुण माझे ह्या ठिकाणी मुंबईमध्ये गेलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यांचा प्रश्न निर्माण झालेला आहे मित्र हो, तो आणि खाण्याचा आणि पिण्याचा. आणि ती गरज ओळखून आपल्या थोरांदळेकर तरुणसुद्धा, माझ्या माता भगिनीसुद्धा किंवा ज्येष्ठ नागरिकसुद्धा आम्ही कशामध्ये पाठीमागं नाही ही गरज ओळखून रात्री गणेश मंडळाच्या माध्यमातून घरोघरी हा निरोप पाठवून आज एवढा शिदा ह्या ठिकाणी जमा केलेला आहे आणि तो शिदा आज आमचे तरुण मित्र ह्या ठिकाणी मराठी तरुणांसाठी मुंबईला घेऊन जाणार आहेत. मी थोरांदळे तरुणांचं, महिला भगिनींचं, ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि हनुमंतरायाजवळ प्रार्थना करतो की जरांगे पाटलांना आरक्षण मिळवून देण्यासाठी भरपूर ताकद आणि शक्ती हनुमंतरायांनी द्यावी हीच इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण या विषयावरती आमचे मराठा बांधव आज मुंबईमध्ये जाऊन बसले आहेत. मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज आज आरक्षण मिळवणार आहे याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. परंतु त्यासाठी जो संघर्ष करावा लागत आहे तो संघर्ष म्हणजे अन्न, पाणी आणि राहण्याची व्यवस्था मुंबईमध्ये आझाद मैदानावरती नाही. शासनानं अनेक गोष्टी पाहिल्यात मी की काही हॉटेल बंद केलेत, पाण्याचे चहाची टपऱ्या बंद केल्यात. नवे नवे तर मी असं पाहिले की लालबागचा राजा जिथं अन्नदान सुरू असते ते अन्नछत्र सुद्धा सरकारने बंद केले. आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि आमच्या मराठा बांधवांना आम्ही ग्वाही देतो की आमच्या थोरांदळे ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सर्व मराठा बांधव त्यांच्यासाठी घरोघर आम्ही आमच्या भगिनींनी चपात्या, भाकरी, ठेचा, मिरची याचा शिदा आम्ही सगळा तयार केला आहे. आणि जोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी लढत असाल तोपर्यंत आम्ही तुम्हाला भाकरी, शिदा, पाणी बॉटल कुठलाही कमी पडून देणार नाही. आम्ही संपूर्ण मराठा बांधव आमच्या मनोज दादा जरांगे यांच्या पाठीशी आहोत आणि अन्न पाण्याची काळजी अजिबात करू नका. जरी सरकारने तुम्हाला अडचण आणलं तरी सुद्धा आम्ही घरोघर भाकरी, चपात्या, ठेचा तुम्हाला जोपर्यंत पाहिजे तोपर्यंत आम्ही पुरवत राहू. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
ठिकाणी जे मनोज जरांगे पाटील आपल्या मराठा समाज बांधवांसाठी मुंबई या ठिकाणी जे आंदोलन करत आहे त्यांच्यासाठी आपण या ठिकाणाहून त्या बांधवांसाठी जो आपण आज या ठिकाणाहून शिधा पाठवणार आहोत, त्यांच्यासाठी जो शिधा पाठवणार आहोत त्या शिद्यासाठी आपण आमच्या संपूर्ण गावाने जवळजवळ सर्व महिला असतील, अनेक समाज असेल, सर्व समाजाने या ठिकाणी मदत केलेली आहे आणि तो या ठिकाणाहून आपण त्या ठिकाणी पोच करणार आहे. माझी एवढीच मागणी का जरांगे पाटलांची तब्येत चांगली राहावा आणि ते जितक्या दिवस आंदोलन करतील तितक्या दिवस आपले मराठा बांधव त्यांना कुठलंही अन्न पाणी कमी पडून देणार नाही, ही मराठा बांधवांतर्फे मी एक ग्वाही देतो आणि माझ्या संपूर्ण गावाचा आभार मानतो. एक लढा जातीसाठी या न्यायाप्रमाणे आपण सर्वजण त्या ठिकाणी सहकार्य करतच आहोत आणि करणार पण आहोत. एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
बोललं का?
29 ऑगस्टपासून मुंबई या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांचं उपोषण सुरू आहे. संपूर्ण मराठा समाज त्यांच्यासोबत आहे आणि त्या ठिकाणी गेलेले मराठा बांधव यांचं जेवण, अन्नपाणी सर्व सरकारने त्या ठिकाणी बंद करून ठेवलेलं आहे. अतिशय श्रीमंत असलेला सिद्धिविनायक गणपती या ठिकाणी चाललेलं अन्नछत्र सुद्धा सरकारने बंद ठेवलं. त्यामुळं आपल्या बांधवांचं जेवणाचं, खाण्यापिण्याचं खूप हाल झालेले आहेत आणि हीच गोष्ट आम्ही हे करून आमच्या गावातून संपूर्ण प्रत्येक घरामधून चपाती, भाकरी, चटणी, ठेचा इत्यादी सर्व वस्तू गोळा करून या ठिकाणावरून मुंबई या ठिकाणी आमच्या बांधवांना पाठवत आहोत.
महाराज की,
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतं देणार नाही, धर्मवीर संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.